आत्ताची सर्वात मोठी बातमी आम्ही तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहोत. नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता कधी येणार? मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता कधी हप्ता लवकरच जाहीर होणार आहे, यासंबंधीची माहिती आली आहे. नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता कधी येणार बद्दल सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. शेतकऱ्यांसाठी नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा लवकरच जाहीर केला जाणार आहे. राज्य सरकारद्वारे अजून सांगण्यात आलेले नाहीत, परंतु मीडिया रिपोर्टर्स अनुसार नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता कधी येणार याची तारीख वर्तवण्यात आलेली आहे. रिपोर्ट अनुसार नमो शेतकरी योजनेचा दोन हजार चोवीस दुसरा हप्ता तारीख ही आठ ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस असणार आहे. म्हणजे दिनांक आठ फेब्रुवारी ते दहा फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर जमा केला जाणार आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या पहिल्या आठवड्यात नमो शेतकरी सन्मान निधी योजनेचा दुसरा हप्ता येणार आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमधील आठ किंवा दहा तारखेपर्यंत राज्यातील सर्व पात्र शेतकऱ्यांना प्रत्येकी दोन हजार रुपये असे पैसे मिळणार आहेत. आनंदाची गोष्ट म्हणजे फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना फक्त दोन हजार रुपये नाही तर अजून दोन हजार रुपये म्हणजेच एकूण चार हजार रुपये मिळणार आहे. फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये नमो शेतकरी योजनेबरोबरच पी एम किसान योजनेचा सोळा हप्ता देखील येणार आहे. त्यामुळे राज्यातील शेतकऱ्यांना नवीन वर्षाचे गोड गिफ्ट मिळणार आहे. मीडिया रिपोर्टर्सनुसार या तारखा सांगण्यात आल्या आहेत, परंतु अधिकृत माहिती अद्याप आलेली नाही. त्यामुळे नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा जानेवारी महिन्यात देखील येऊ शकतो. कारण आता लवकरच लोकसभेचे निव निवडणुका होणार आहेत आणि त्यासाठी आचारसंहिता देखील लागू होणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी राज्य सरकार नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा लवकरच जानेवारी महिन्यात जाहीर करू शकते. नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळाल्यामुळे एक प्रकारे त्यांची नवीन वर्षाची सुरुवात गोड होईल. त्यामुळे राज्य सरकार हे नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता हा लवकरच जानेवारी महिन्यात देखील जाहीर करू शकते. एक खास गोष्ट या ठिकाणी सांगण्यात आली आहे. नमो शेतकरी योजनेची जेव्हा सुरुवात झाली होती तेव्हा योजनेचा जी आरमध्ये स्पष्ट सांगण्यात आले होते की नमो नमो शेतकरी योजनेचे हप्ते हे पी एम किसान योजनेसोबतच दिले जाणार आहेत. त्यामुळे जर नमो शेतकरी योजनेचा दुसरा हप्ता ही जानेवारी दोन हजार चोवीस असेल तर पी एम किसान योजनेचा सोळावा हप्ता देखील जानेवारी महिन्यातच जाहीर केला जाऊ शकतो.